समाजामध्ये आदर कमवायचा असेल तर या सहा गोष्टी करा. मित्रांनो, अनेकांना वाटतं की पैसा, सत्ता किंवा मोठ्या ओळखी असल्या की समाजात आपोआप आदर मिळतो, पण वास्तविकता काही वेगळीच असते. काही जण श्रीमंत असूनही तुच्छ लेखले जातात, तर काही जण अगदी साध्या परिस्थितीत असूनही समाजात मानसन्मानाने वावरतात. त्याचे कारण म्हणजे त्यांचे चारित्र्य, त्यांची विचारसरणी आणि त्यांनी जोपासलेले उत्तम गुण. आपल्याला जर समाजात आदर मिळवायचा असेल तर आपल्या वागणुकीत काही महत्त्वाचे बदल करावे लागतील. आदर मिळवण्यासाठी केवळ चांगले बोलणे पुरेसे नाही, त्यासाठी आपले कर्मही तसेच असले पाहिजे. खाली दिलेल्या सहा गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या तर तुम्ही नक्कीच आदरणीय व्यक्ती बनाल. नंबर एक, दुसऱ्यांचा सन्मान करा. ज्यांना स्वतःला आदर हवा असतो त्यांनी आधी इतरांचा सन्मान करायला शिकले पाहिजे. समोरच्याचं वय, पद, लिंग किंवा समाजातील स्थान याकडे न पाहता प्रत्येकाशी आदराने वागा. कोणाच्याही अडचणीचा किंवा कमकुवतपणाचा उपहार करू नका. आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तींचेही मत ऐका आणि त्यांचे महत्त्व मान्य करा. कोणतीही गोष्ट सुसंस्कृतपणे मांडा. उर्मट आणि उद्धट भाषा वापरल्याने तुमचा दर्जा घसरतो. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या मताचा अधिकार आहे. ते मत तुम्हाला आवडत नसले तरी त्याचा अपमान करू नका. आपल्या सहकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा आदर ठेवा. सार्वजनिक ठिकाणी मोठ्याने ओरडणे, रागाने बोलणे किंवा इतरांचा अपमान करणे टाळा. घरातील व्यक्तींच्या मतांना किंमत द्या. ज्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतले त्यांचा सन्मान करा. इतरांची मेहनत, त्यांचे कष्ट ओळखा आणि त्याबद्दल त्यांचे कौतुक करायलाही विसरू नका. आदर हे देण्याघेण्याचं नातं आहे. तुम्ही इतरांचा सन्मान कराल तरच तुम्हाला समाजात आदर मिळेल. नंबर दोन, अहंकार दूर ठेवा आणि विनम्र बना. अहंकारी व्यक्तीला समाजात फारसा मान सन्मान मिळत नाही. विनम्रतेने वागणारी व्यक्ती सर्वांच्या हृदयात स्थान मिळवते. अहंकाराने अडथळे निर्माण होतात तर विनम्रतेने नाते जुळतात. मोठेपण कशात असतं तर गरजूला मदत करण्यात, स्वतःला श्रेष्ठ न समजण्यात आणि इतरांना प्रोत्साहन देण्यात. योग्य ठिकाणी माफ करा आणि धन्यवाद म्हणण्याची सवय लावा. तुम्ही जे काही शिकलात, अनुभवलात ते इतरांसोबत शेअर करा. ज्ञान दिल्याने वाढते. गरिबांशी, दुर्बलांशीही प्रेमाने वागा. त्यांच्यासोबत राहून अहंकार नाहीसा होतो. तुमच्याकडे कितीही ज्ञान, पैसा किंवा यश असलं तरी जर अहंकार असेल तर समाजात त्याला किंमत नाही. काही लोक कमी शिकलेले असतात पण अनुभवाने ज्ञानी असतात. अशा लोकांचा सल्ला घेण्यात कमीपणा वाटू नये. जेव्हा तुम्ही विनम्र राहता तेव्हा लोक तुमच्याशी संवाद साधायला आणि जवळीक साधायला अधिक उत्सुक असतात. विनम्रता म्हणजे कमजोरी नाही, तर ती एक ताकद आहे जे तुम्हाला मोठे बनवते. नंबर तीन, मदतीसाठी सदैव तयार राहा. समाजात मोठा असतो जो इतरांना काही ना काही देऊ शकतो. मदत करणारा माणूस कायम लोकांच्या मनात घर करून राहतो. गरजूंना शक्य त्या प्रमाणात मदत करा. शारीरिक, आर्थिक किंवा मानसिक आधार द्या. मदतीची जाहिरात करू नका. गुप्तपणे केलेली मदत अधिक प्रभावी असते. मदत केवळ पैशांची नसते, वेळ देऊन मार्गदर्शन करूनही आपण इतरांची मदत करू शकतो.
संकटसमयी दिलेला आधार ही खरी मदत असते. संकटात साथ देणारी माणसे आयुष्यभर लक्षात राहतात. लोकांच्या अडचणी समजून घ्या आणि त्यांच्यासाठी थोडा वेळ काढा. परोपकाराची वृत्ती ठेवा, परंतु त्यासाठी कधी अहंकार बाळगू नका. समाजातील वृद्ध, अनाथ आणि गरजूंसाठी काहीतरी करण्याचा संकल्प करा. तुम्ही कोणाला मदत करता याचा दिखावा करू नका, कारण खरी मदत मनापासून केली जाते. मदतीने नातेसंबंध दृढ होतात आणि समाजात तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडते. नंबर चार, संयम आणि सहनशीलता ठेवा. संयमी आणि सहनशील व्यक्ती समाजात आदरास पा पात्र ठरतात. खडतर परिस्थितीतही शांत राहणाऱ्या माणसाला लोक मोठ्या विश्वासाने पाहतात. प्रत्येक गोष्टीवर ताबडतोब प्रतिक्रिया देण्याची गरज नसते. काही वेळा शांत राहणे हेच सर्वात शहाणपणाचे असते. रागाच्या भरात घेतलेले निर्णय आणि उच्चारलेले शब्द नात्यांमध्ये दरी निर्माण करतात. संयम बाळगणाऱ्या व्यक्तीला लोक जास्त मान देतात. आयुष्यात अनेक प्रसंगी लोक तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करतील, पण संयमाने विचारपूर्वक उत्तर देणे हेच योग्य असते. कठीण प्रसंगी धैर्याने वागणाऱ्या माणसाकडे लोक मार्गदर्शनासाठी येतात. अशा व्यक्तींचा समाजात आदर वाढतो. कधीकधी शांतपणे ऐकून घेणे हेच मोठे सामर्थ्य असते. प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देणे गरजेचे नसते. सहनशीलता म्हणजे दुबळेपणा नाही, तर परिस्थिती समजून घेण्याची ताकद आहे. जर एखादी गोष्ट चुकीची वाटत असेल तरीही लगेचच टीका करू नका. योग्य वेळेची वाट पहा. दुसऱ्यांची चूक असली तरीही त्यांना सुधारण्याची संधी द्या. प्रत्येकाला चुकूनही शिकवण्याचा हक्क असतो. तुम्ही ज्या प्रकारे इतरांशी वागाल त्याच प्रकारे समाजामध्ये तुमच्याशी वागेल. संयम आणि सहनशीलता ठेवल्यास तुम्हाला अधिक आदर मिळेल. हीच तुमच्या चारित्र्याची खरी ताकद आहे. त्याचा उपयोग योग्य ठिकाणी करा. नंबर पाच, नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि सकारात्मक राहा. ज्या व्यक्ती सतत नकारात्मकता पसरवतात त्यांना समाजात फारसा आदर मिळत नाही. उलट सकारात्मक विचार करणाऱ्या आणि इतरांना प्रेरित करणाऱ्या लोकांना समाज जास्त मानतो. नकारात्मक लोक इतरांवर टीका करतात, दोष शोधतात, पण स्वतः काहीच बदल करत नाहीत. अशा लोकांपासून अंतर ठेवा. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी चांगले शोधण्याची सवय लावा. हे तुम्हाला समाजात अधिक लोकप्रिय बनवेल. निराशेच्या प्रसंगी इतरांना धीर द्या, त्यांना योग्य मार्ग दाखवा. सतत तक्रारी करणारी माणसे लोकांना आवडत नाहीत, पण आनंदी आणि प्रेरणादायी व्यक्ती सर्वांची मनं जिंकतात. कोणत्याही परिस्थितीत हे शक्य नाही असे म्हणण्याऐवजी यात काय सुधारणा करता येईल असा विचार करा. दुसऱ्यांचे यश पाहून जळण्याऐवजी त्यांना प्रोत्साहित करा. तुम्हीही एक दिवस यशस्वी व्हाल. नकारात्मक बातम्या, वादविवाद आणि निराशाजनक चर्चा टाळा. नेहमी समाधान, आत्मविश्वास आणि प्रेरणा देणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवाल तर समाजात तुम्हाला अधिक आदर मिळेल. नंबर सहा, वेळेचं महत्त्व ओळखा आणि जबाबदारी पार पाडा. वेळेची किंमत ओळखणाऱ्या आणि जबाबदारी पार पाडणाऱ्या व्यक्तीला लोक जास्त आदराने पाहतात. वेळेवर काम करणारी व्यक्ती विश्वासू ठरते आणि तिला समाजात अधिक मान मिळतो. नेहमी ठरलेल्या वेळेत भेटायला जा. उशिरा जाणे हा दुसऱ्याच्या वेळेचा अपमान आहे. जबाबदारी टाळणारे लोक समाजात आदर गमावतात.
मी हे उद्या करतो हा विचार टाळा. वेळ न घालवता लगेच कृती करा. कोणालाही फुकट वेळ घालवायला लावू नका. लोक तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतील. नेहमी आपले वचन पाळा. वेळेवर दिलेले उत्तर आणि वेळेवर पूर्ण केलेली जबाबदारी तुमचा आदर वाढवते. वेळेचा अपव्यय करणाऱ्या लोकांना समाजात आदर मिळत नाही. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा. वेळ आणि जबाबदारीची जाणीव असणारी व्यक्ती नेहमी विश्वासही मानली जाते. वेळेवर गोष्ट न केल्याने संधी हुकतात आणि नातेसंबंध बिघडतात. जे लोक वेळेची किंमत ओळखतात आणि जबाबदारी स्वीकारतात त्यांना समाजात नेहमी मान मिळतो. मित्रांनो, समाजात आदर मिळवण्यासाठी तुमच्या वागणुकीत नम्रता, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीची जाणीव असावी. आदर हा जबरदस्तीने मिळत नाही, तो तुमच्या वागणुकीतून मिळवावा लागतो. संयम, विनम्रता आणि सकारात्मक दृष्टिकोन हीच तुमच्या प्रतिष्ठेची खरी ताकद आहे. इतरांचा आदर करा, मगच तो तुम्हाला मिळेल. केवळ बाह्य दिखावा करून नाही, तर मनाने मोठे होऊन समाजात स्थान निर्माण करा. मोठे पद, पैसा किंवा प्रसिद्धी यामुळे खरा आदर मिळत नाही, तर तुमच्या स्वभावामुळे तो टिकून राहतो. दिलेला शब्द पाळा, वेळेचं महत्त्व ओळखा आणि प्रामाणिक राहा. हे तीन गुण तुम्हाला आयुष्यभर मान आणि सन्मान देतील. जर तुम्ही या सहा गोष्टींचा अवलंब केला तर समाजात तुम्हाला नक्कीच मान आणि आदर मिळेल.